नमस्कार. खरं तर chandvad deola मतदारसंघामध्ये आपले महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल दादा आहेर हे उभे आहेत. त्यांचा अनुक्रमांक आहे दोन. त्यामुळे मायबाप जनतेला एक माफक अपेक्षा मी व्यक्त करतो की आपल्याला राहुल दादा आहेर यांना तिसऱ्यांदा आमदार करायचं आहे. त्यामुळे अनुक्रमांक दोनचं बटन दाबून त्यांना आपण प्रचंड मतांनी विजयी कराल अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी कमळाचं बटन दाबा. तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.